टमटम मध्ये बसते टमटम. हे बघ किती मस्त लाट आली बघा. आणि हे दही आहे बघा, दही किती मस्त मस्त जमलेलं आहे एकदम. तर आता जेवण करते. तुम्ही जाण थोड्याशा आतमध्ये. खव्याची पोळी, त्याला इथे बोबेटलू म्हणतात. काका मस्त फोटो काढून देत आहे, तुम्ही काही चिंता करू नका, तुम्ही एन्जॉय करा, आम्ही तुमचे फोटो काढून देतोय बघा. शंभूला घेऊ काय दिवसांनी ना, तो गिन्नी मसाला डोसा म्हणून काहीतरी म्हणतात. ए बघ, या दोघी सज्ज झाल्या. तुम्ही एवढे काय घाबरताय? सागर किनारे दिल ये पुकारे. Hi guys, I am Rachita Kulkarni, welcome back to my channel. So guys, तुम्हाला मी म्हणते आहे हॅलो, विशाखापट्टणममधून वायझॅक सिटीतून तुम्हाला हॅलो म्हणते आहे. आणि बाय the way, आता आम्ही चाललेलो आहोत मस्त बीचवर, आर के बीचवर चाललो आहोत. आर के बीचचा फुल फॉर्म आहे रामकृष्ण बीच. तर आम्ही तिथे चाललेलो आहोत. ॲक्च्युली आमची गाडी ट्रेन लेट झालेली, तुम्हाला तर माहितीच होतं, त्याच्यामुळे आम्ही थोडंसं लेट आहे. त्यामुळे आज आमचा फर्स्ट डे हा चार साडेचार, किती वाजले पप्पा आता?
चार चाळीस.
चार चाळीस झाले. चार चाळीसला आमचा दिवस चालू होते. उद्याचं आमचं बुकिंग झालेलं आहे, म्हणजे तुम्हाला नंतर सांगते. बाय the he room तर तुम्ही काल व्हिडिओमध्ये बघितलीच होती. आता आम्ही तयारी केलेली आहे, आता आम्ही निघतो आहोत बीचवर जाण्यासाठी. आणि माझा ड्रेस बघा मस्त, तुम्हाला दाखवते. सो गाईज, हे बघा आम्ही रेडी झालेलो आहोत. Hello everyone, let's go, बीचला जाऊयात. हे पाहे आहे आमचं हॉटेल. हॉटेलमध्ये प्रत्येक ठिकाणी ना मस्तपैकी कृष्णाच्या वगैरे राधाकृष्णाचे छान छान फोटोज आहेत. हे बघा इथे समोर राधाकृष्ण, इथे पण मस्त असं आहे. चलो लिफ्टला बोलव आता. हां येते येते. मस्त आहे ना? ए कुठेतरी ऐकलंय गाणं, कालच ऐकलं, कालच कालच.
मस्त गाणं होतं ते. किती छान होतं ते.
या पा इकडे किती मस्त दिसतंय बाय.
ते माझ्या मोठ्या भावाची सून.
चलो आम्ही आता ना विशाखापट्टणमच्या रस्त्यावरून चाललेलो आहोत. आर के बीच जाना है. पर पर्सन कितना लेंगे? नहीं नहीं नहीं, वहाँ जगदम्बा से हमें दस रुपये पर पर्सन मिल रहा है. छह लोग हैं, छह चलेगा? चलो चलो आ जाओ. टमटम मध्ये बसते टमटम. आता आर के बीचला चाललो. आर के बीच वायझॅक सिटी क्लीनलीनेसच्या बाबतीत एक नंबर येते, त्याप्रमाणे आहेच, खूपच स्वच्छता आहे तसे. हे वा बाबा, इथे कावळे ना, तर आपण मस्त द्वारकेला सीगल बघितली की नाही, मस्त मस्त. वा काय गर्दी वा इथे आज, मस्त संध्याकाळची वेळ आहे ना. चला आपण जाऊयात मध्ये, चला उतरा. अरे इथे ना तपास कर जास्त हो नाही म्हणायचं प्रत्येक गोष्टीला.
दोनशे रुपये आपले.
मी सांगितलं ना ते बरोबर केलं ते.
पाहून ठेवलं होतं.
सो गाईज, आता आहे ना तुम्हाला मी बीच दाखवते. पण बाय the way, आज सकाळी जेव्हा आम्ही एक दीड वाळू पाहिली का किती मस्त आहे बाहेर. एक दीड वाजेला आम्ही आलो ना, तर आल्यानंतर आम्हाला जेवण करायचं होतं. बरं, इथे थोडेसे जेवणाचे हाल आहे म्हणजे आहेच, भात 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 खूप आहे. पण आता आता आम्ही ना शोधत होतो व्हेज रेस्टॉरंट. आता व्हेज रेस्टॉरंट म्हणजे काय असतं माहिती का, अन्न मिळतं तुम्हाला, पोळी मिळी, पण non veg veg mix, non veg veg mix. आणि आपल्याला आम्हाला नॉन व्हेज व्हेज मिक्स पण नको आहे, आम्हाला नॉन व्हेज नकोच असतं. म्हणून इतकं शोधलं इतकं शोधलं. बरं काय ना, नेटवरती अवेलेबल असतात वस्तू, पण तेवढा टाईम पण तर पाहिजे बघण्यासाठी. कसं तरी पटकन शोधलं, एक रेस्टॉरंट सापडलं. मग आम्ही तिथे गेलेलो होतो. मस्त केळीच्या पानांवर जेवण वाढलं. पोळी म्हणजे इतकं इतकुशी पोळी, फुलक्यासारखी, फुलका पण नव्हता ॲक्च्युली तो, पण चलो ठीक आहे, त्यातल्या त्यात पोळी मिळाली, तेवढं एक बरं आहे. पण काय काय मिळालं त्यांच्यासोबत आम्हाला स्पेशल, तर ते बघा. मस्त स्वयंपाक होता पण. चला, सगळं जेवण आलंय, आता बसा. प्युअर व्हेज, प्युअर व्हेज मिळालं, प्युअर व्हेज. ही आहे बघा दही किती मस्त मस्त जमलेलं आहे एकदम. तर आता जेवण करते, ऑथेंटिक डिश आहे. सो गाईज, आमचं जेवण झालं आणि जेवण झाल्यानंतर यांचं बोनस असं असतं की पान, पान तर दिलंच आहे आणि आईस्क्रीम दिलेलं आहे. आईस्क्रीम म्हणजे बटरस्कॉच आईस्क्रीम आहे बाय the way. हे हे बा बटरस्कॉच आईस्क्रीम पान. सो असे मस्त मस्त आयटम तुम्ही बघितलेत. आणि बाय the way मस्त बटरस्कॉच आईस्क्रीम, नंतर पान पण मिळालं आम्हाला. पण हे जे जेवण होतं हे काय आपण रोज नाही खाऊ शकत, बिलकुल नाही. <laughs> एखाद दिवस ते खूप छान वाटलं. त्याच्यासोबत जो भात होता, बिर्याणी जी होती ना, बिर्याणीवर ना त्यांनी रायता टाकला होता. आणि बाय the way बऱ्याच गोष्टींना मला कळलं आणि मला वाटलं ही भाजी होती, ती भाजी नव्हती, ती फ्लावरचे बटा फ्लावरचे भजे होते. त्याच्यानंतर आपण ना घरी पातळ भाजी करत नाही का मस्त, काही काही लोक आळूचं फतफदं म्हणतात, तर ती पातळ भाजी पण होती, पण ती थोडी वेगळ्या स्टाईलमधली होती, थोडी गोड होती, तर बरं होतं, म्हणजे माझ्यासाठी चांगलं होतं. सगळ्यात बेस्ट आयटम होता दही, इतकं सुंदर मस्त मस्त दही, फार सुंदर होतं. चलो आता तुम्हाला बीच दाखवते, असं बडबड नाही करत, जेवण भरपूर झालं. एवढी ना की पाय बघा कसे धसताय मध्ये. अमेझिंग असा व्ह्यू आहे बाई. चारी पाची पुढेच पुढे चालले. अरे बाबा शिट, मी पुढे पाहते ना तर पडत होती मी आता. चलो आता बीचचा आनंद घेऊयात. संध्याकाळची वेळ आहे ना, म्हणून थोडासा बीचवर जरा गर्दी आहे. हे बघा, हे बघा, हे बघा विमान बघा, विमान किती जवळून आहे. <laughs> जवळच असेल एअरपोर्ट कदाचित. हो, हे बाय बाय पा. तुम्ही कोणी इंटरेस्टेड नाही का बीच जवळ जाण्याला? माझी चप्पल राहू देऊ का इथे? चला चला काकू चला. मोबाईल पहा म्हणे, नीट सांभाळ म्हणे. बाय काकू. तुम्हाला काय म्हणता काका? आपण तर काही पाण्याला घाबरत नाही बाबा, तसं जवळ नको येऊ म्हणा भाऊ फक्त. ते जेव्हा खाली जात तेव्हा बघा हात धरा. हे बघ किती मस्त लाट आली बघा.
याहू! पायावर माती माती सरकताना कशी वाटते.
हो ना.
मस्त क्लीन समुद्र आहे, एकदम क्लीन.
पण त्याच्या पुढे नाही जाते कोणी. हा.
नाही काका आमचे मस्त फोटो काढून देते. बाय बाय, मस्त लाट आली. काका मस्त फोटो काढून देत आहे, तुम्ही काही चिंता करू नका, तुम्ही एन्जॉय करा, आम्ही तुमचे फोटो काढून देते. बघा इकडे बघा, छान आले फोटो. ए बाई, या दोघी सज्ज झाले. तुम्ही एवढे काय घाबरताय? हा चला थोडे थोडे जा, जा थोडे थोडे जा. हा जा जा जा. नाही नाही नाही, फोटो नाही चाहिए. आम्ही फोटोग्राफर आहोत नाही इथे, आम्हाला कोणाचीच गरज नाहीये. काकू घाबरताय, माझ्याकडे बघा. आली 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 आली. घाबरू घाबरू नका, घाबरू नका. चला मध्ये या, चला नाही, या या.
अगदी छान, मस्त. थोडं आतमध्ये जा, आतमध्ये आतमध्ये जा थोडस अजून. ताई तुम्ही तुम्ही जा ना थोड्याशा आतमध्ये. <laughs> सागर किनारे दिल ये पुकारे, तुम जो नहीं तो मिले.
दिसेल आता. हे बघा किती मस्त व्ह्यू आहे. आणि ते काका काकू पप्पा नाही म्हणताय, पप्पा तिथेच बसून गंमत पाहताय. पप्पा आणि काकू, काकू तर घाबरून गेल्या पहिल्यांदा, पप्पा बसले. काका जे आम्हाला शक्याने जमलं ते तुम्हाला जमलं, पप्पांना बरोबर आणलं तुम्ही. नाही म्हणत होते येत नाही येत नाही, काकाने बरोबर ओढून आणलं त्यांना. चला ना आता इथे तरी उभं राहून फोटो काढून घेऊ मस्त.
इथले इथे फोटो काढ. गाणं म्हणाल तसं वाटतो सागर किनारे, आणि मग किनाऱ्याला यायला पाहिजे ना.
<laughs>
सागर किनारे तो है. हो किनारा वा.
मस्तपैकी खूप जवळून विमानं पाहायला मिळतात ते, आणि सुंदर असा मस्त बीचचा अनुभव. आणि आम्ही खूप एन्जॉय केला आज बीचवर. पप्पा म्हणतायत चला निघायचं का, चला निघायचं का. म्हटलं थांबा हो पप्पा, घाई कशाला करताय, आता इथे जस्ट सनसेट झाला. इथे मस्त उंट बिंट पाहिजे होता, मजा आली असती. माझा वेळ ना माझ्यासोबत जे पूर्ण ओली झाली मी वरपर्यंत. आता मोठी लाट आली होती एकदम. बरं, माझ्यासोबत जे आले ते बिचारे फक्त पाय भिजवण्याच्या पुरते आलेले, त्यांना पूर्ण ओलही व्हायचं नाहीये, पण मी एन्जॉय करते. चला, बाय बाय करायचं का? मस्त गार वाटायला लागलं ना आता, गार गार. काहीतरी रॉकेट सारखं वरती जात आहे. गार वाटायला लागलं ना आता मस्त. तुम्ही थोडे थोडेसेच ओले झाले, मी बघ पूर्ण ओली आहे, पूर्ण ओली आहे. चलो let's go. चलो चलो चलो. आता आम्हाला आहे ना नेक्स्ट खाऊ गल्लीत जायचं आहे, पण इथे ना खाऊ गल्लीला नाईट फूड स्ट्रीट असं म्हणतात, जेल रोड नावाचं आहे, अं, तिथे जायचं आहे आता आम्हाला. पण अजून सहाच वाजले, त्याच्यामुळे एवढं लवकर तिथे जाता येणार नाही. काय करायचं एवढं लवकर? रॉकेट आहे ना ते एकदम बघा ना किती दूरपर्यंत गेलं. बघा इथून स्टार्ट झालं. नाही का गो, फटाक्याचं नाही आहे, काहीतरी संशोधन वगैरे काहीतरी असं काहीतरी असेल त्याचं आहे ते. सायंटिस्ट सारखं काहीतरी उपयोगासाठी चाललंय ते, का फटाक्यांचं नाही आहे. भरपूर वर चाललंय. पहिले रॉकेट असं स्ट्रेट जातं, मग ते नंतर त्यांचं कर्व म्हणजे अँगल चेंज करून टाकतं. इथे ना ऑल इंडिया क्राफ्ट बाजार म्हणून आहे, आर के बीचच्या अगदी समोर होतं. म्हटलं चला बघूया, कारण आम्हाला आज वेळच वेळ आहे, आज काही नाही आहे, उद्या फिरायला जायचं आहे आम्हाला. ऑल इंडिया क्राफ्ट बाजार, let's go. हे पाय या रमल्या पण मला येऊ पण दिलं नाही, माझी वाटही पाहत नाही. दाखवा शंभूसाठी. <laughs> मोठे होतील त्याला हो पप्पा, नाही तर थोडा मोठा होईल त्याला. आणि ते ना बूट नाही, चप्पल आहे, तो घालणार नाही, काढून टाकेल तो. थोडे मोठे आहेत आणि ती साईज त्याच्यापेक्षा.
हे किती?
हे बघा हे पर्स पा कशा शेपचे बघा, हे सिलेंडर शेपमध्ये असे पर्स मस्त आहे, वेगळे जरा. बघा असे उघडते.
कितीचे?
किती सांगितले हो काकू?
कितने की?
पाचशे रुपये.
वर केला का हा, ते हाताने केलेली आहे ना.
वर्कची किंमत आहे ती. हम्म. शंभूला घेऊ काही दिवसांनी. काही नेचर लिहायचं असतं फक्त.
फोडायचं कशी नाही ना.
असं लिहिलं ना समजा, हे बघ हे बटन दाबायचं फक्त.
पूर्वी काय होतं काबुली, तसं कागद होता, तो कागद उचकायचो आम्ही.
कागद नव्हता, ती एक स्लेट असायची, सर्र करायची की ती चाललं जायची, आहे की नाही?
हा, अशी सरकायची. हा, पिवळी स्लेट होती ना.
हे अशी असायची टिंग, ती चाललं जायची. छान आहे, फक्त दोनशे रुपये, शंभर रुपये. हा सेल ना आपल्या जगामध्ये जसा सेल आहे ना तसाच सगळा सेल आहे, काही एवढा वेगळा बदल नाही आहे, प्राईजला पण नाही आणि कशाला पण नाही. वायझॅक थोडंसं ना प्रत्येक दृष्टीने कॉस्टली, कारण हे जरा टुरिस्ट प्लेस आहे ना, प्रत्येक ठिकाणी चार्ज जसा घेत. चला बसा बसा, ही रिक्षा आहे, बसा.
मी का?
एकशे वीस.
टुरिस्ट प्लेस आहे ना, तर चार्ज जरा जास्त पे करतात, त्यांना कळतंय आपण टुरिस्ट आहोत, त्याच्यामुळे. त्या बरं आहे, मला करणने सांगून ठेवलं होतं इथे बार्गेनिंग कर म्हणे, डायरेक्ट जी रक्कम सांगतील त्याच्या हाफ सांग म्हणे, त्याचा फायदा होतोय मला. Thank you. चलो जेल रोड मधल्या नाईट फूड स्ट्रीटवर आलेले, म्हणजेच खाऊ गल्ली. आता ही. तर बघा इथे काकू जे लागेल ते ना आपण थोडं थोडं टेस्ट करू, म्हणजे म्हणजे आवडेल ते मागवू.
हा.
हां चलो बघा आता काय काय. पोळी पण आहे तिथे. इथे काय आहे? जलेबी, जलेबी जंक्शन. हा जिलबी आहे, जिलबी. काय ते बघावं लागेल बाबा आपल्याला पण.
मैद्याचं आहे ते पण.
बोबेटलू, बोबेटलू नाम है क्या इसका?
खवा बबट है.
क्या कहते हैं उसे?
खवा बबट.
बोबट. आ, मम्मी हे घे, एक घ्यायचंय मला. एक एक मी पाहिलं होतं नेटवर, याला बोबटलू असं काहीतरी म्हणतात, बोबट म्हणतात, तवा बोबट, बोबटलू लिहिलंय ना?
काय आहे?
हे काय बोबा
हे बघ, हा बोबाटलू बरोबर आहे ग, मी पाहिलं होतं नेटवर.
काय गोड आहे का ते आता?
हो, मला असं वाटतं ती खव्याची पोळी आहे, ती एक घेऊन पाहू. कितने की है क्या?
एक प्लेट फिफ्टी, दो पीस.
एक दे देना, एक प्लेट देना. हो, फिफ्टी रुपीज, फिफ्टी. हां, मला असं वाटतं खव्याची पोळी ती, पण मी फेमस पाहिली होती, ती हीच फेमस होती. खवा डालते की उसमें क्या डालते?
खवा अंदर है.
हां हां ओके.
खवा.
हे पा, ही आहे खव्याचीच पोळी आहे, पण याला त्याला बोबटलू म्हणतात. मी ज्या घरी सांगितलं होतं ना तुम्हाला. सो हे आहे फिफ्टी रुपीजमध्ये दोन मिळणार आहे. बघूयात. बोबेटलू नावाची खव्याची पोळी आहे, खव्याची पोळी, त्याला इथे बोबेटलू म्हणतात. एक टेस्ट करून पाहू, आवडली तर परत घेऊ. घ्या ना.
गरम आहे का?
गरम आहे,
हो, थांब, उद्या का
गरम आहे पण गोड आहे छान. काकांना बोलवा ना. खव्याचीच पोळी आहे, तर मस्त असे. काका घ्या, काकू या.
दुसरी प्लेट दिली होती काकू रे.
गरम आहे, गरम आहे, गरम आहे, चांगली आहे.
गरम
और एक प्लेट दे.
मग खव्याची पोळी करतो ना आम्ही तशी.
काकू जरा बरं.
पन्नास रुपयाला एक पण ना पोळी.
हो, हे घ्यायच्यात घ्या.
विचार कर केवढा आपण किती खातो
हा मला इथं दाखवून. सो गाईज, आता ना आपण टेस्ट करणार आहे. मी घरूनच ठरवून आलेली होती की इथे आले की बोबेटलू नावाचं जे आहे ना ते मला ट्राय करायचं आहे. सो ते आहे केळीच्या पानांमध्ये दिलं त्यांनी, केळीचं पान आहे खाली. कसं वाटलं चवीला?
एकदम छान.
मस्त आहे ना?
दोन घेतले का?
एका याच्यात दोनच येतात. अजून हवंय का? घ्या.
नको नको नको.
खवा आहे, खवा.
टेस्ट केली ना.
गरम आहे, गरम आहे.
छान आहे पण मस्त आहे. पुरणपोळी सारखीच लागते ना. गरम आहे.
Very good.
छान आहे.
पेढे असतात ना, मग ते उरतात
पेढ्यां पेढ्यांमध्ये
हा, पेढे उरतात ना.
वाढदिवसाच्या वेळेस. मग असे पोळ्यांमध्ये पेढा
पेढा असं
टाकले ना पेढ्यात.
टाकतात.
भरते आणि बनवता पोळी
त्याची पोळी बनवतो.
आम्ही पण बनवतो.
सेम अशीच लागते.
सो गाईज, मला तर तो आयटम आवडलेला आहे आणि गोड आहे, तर मला तर आवडले. <laughs> खव्याची पोळी जसं काका बोलले, जसं ती पेढ्याची पोळी कशी लागते ना तसंच आहे, सुंदर आहे. सो गाईज, इथे ना खाऊ गल्लीमध्ये तर आली आहे, पण नाईन्टी पर्सेंट आयटम सगळे नॉन व्हेज आयटम आहे, म्हणून मी तुम्हाला ते दाखवत पण नाही आहे. नॉन व्हेज आयटम्स आहे सगळे आणि बरं नॉन व्हेज व्हेज मिक्स असल्यामुळे मी ते घेत पण नाही आहे. पूर्णच पाहून आलो. नूडल्स आहेत, मंचुरियन आहे, ते मला आवडतं, पण त्याच्यासोबत चिकनचे आयटम्स वगैरे पण आहे, म्हणून मला ते नको आहे. मी शोधायला आली, ते म्हणे इडली डोसा खाऊन घेऊ म्हणे आपण. म्हटलं बरं बघू. पाहून आली मी, पण इथे ना नॉन व्हेजवाल्यांसाठी भरपूर ऑप्शन्स आहेत, व्हेजवाल्यांसाठी कमी आहे.
आहे आता आपल्याला भरपूर आहे. डोसे घेऊन
डोसे घेऊन घे. डोसा कोणता घेताय?
मसाला डोसा पण.
हा मसाला डोसा आला. आता पप्पा खाताय का? ए घ्या काकू, तुम्ही घेऊन घ्या. शेवटी आम्ही घेतोय मे प्लेन मसाला डोसा. डोसा तर इथे व्यवस्थित बनवतात, त्यामुळे डोसा चांगला बनवता, डोसाबद्दल काही एवढं हे नाही. हा इथे ना माझा डोसा बनवणं चाललाय. चलो. सो गाईज, मी सुद्धा ना डोसा मागवलेला आहे, पण माझा हा जो डोसा आहे ना तो गिन्नी मसाला डोसा म्हणून काहीतरी म्हणतात, व्हेजिटेबल्स मिक्स असं आहे. हे बघा, तुम्हाला दिसतंय का? व्हेजिटेबल, पनीर, चीज वगैरे असा डोसा आहे. सो let's try, बघूयात कसा आहे. माझा डोसा खाऊन बघा का चांगला आहे. पिझ्झा सारखा लागतो पिझ्झा.